कफ सिरपमुळे आजारी पडलेल्या मध्य प्रदेशमधील तब्बल 14 मुलांवर नागपूरमधील विविध हॉस्पिटल्समध्ये उपचार सुरू आहेत आणि यापैकी 3 मुलं व्हेंटिलेटरवर असून दोघांची प्रकृती गंभीर आहे. कोल्ड्रिफ नावाचं कफ सिरप प्यायल्यानं आतापर्यंत 16 बालकांचा मृत्यू झालाय आणि त्यापैकी 6 मृत्यू नागपूरच्या शासकीय मेडिकल हॉस्पिटलमध्ये झालेले आहेत. कोल्ड्रिफमध्ये विषारी रसायनं असल्याचं आढळलं आणि त्यानंतर या कफ सिरपवर अनेक राज्यांमध्ये बंदी घालण्यात आलेली आहे. या कफ सिरपमुळे मुलांच्या किडन्या निकामी होऊन त्यांचा मृत्यू होतोय. मुलांच्या मृत्यूस कारणीभूत ठरणारा कोल्ड्रिफ सिरप अजिबात वापरू नका असा सावधानतेचा इशारा सुद्धा महाराष्ट्र FDAनं दिलाय आणि त्यामुळे सगळ्या पालकांना सुद्धा काळजी घेण्याचं आवाहन.
कफ सिरपमुळे मुलांच्या मृत्यूनंतर FDA म्हणजे अन्न व औषध प्रशासनही अलर्ट मोडवर आलेलं आहेत. आपल्यासोबत आहेत अंजली मिटकर, सहाय्यक आयुक्त आहेत अन्न व औषध प्रशासन मेडिसिन विभागाच्या. मॅम, कशा प्रकारची आपण अलर्ट मोडवर आहोत आणि काय कारवाई करण्यास आपण सुरुवात केलेली आहे? कारण खास करून हे जेव्हा प्रकरण समोर आलेलं आहे गेल्या काही दिवसांमध्ये.
आम्ही सदर जे उत्पादकाचं आपल्याला कोल्ड्रिफ सिरपची जी रिॲक्शन आलेली आहे त्याच्या अनुषंगे सर्व स्तरावर सूचना दिलेल्या आहेत. उपलब्धतेबाबत तपासण्या किंवा पाठपुरावा सुरू आहे आणि ज्या वेळेस आपल्याला उपलब्धतेबाबत सूचना होतील प्राप्त कोल्ड्रिफ सिरपच्या किंवा त्या उत्पादकाच्या इतर प्रॉडक्ट्सबद्दल, तर आपण त्याचा साठा प्रतिबंधित करणार आहोत. आणि सॅम्पलिंग
आतापर्यंत सॅम्पलिंग काही घेतली आहेत का?
जनरली आपली नेहमीच रुटीन सॅम्पलिंग होत असते. त्याच्यात आतापर्यंत आपण साधारण 20 एक सॅम्पलिंग कप सिरपच्या अनुषंगे लिक्विड सिरपचे घेतलेले आहेत आणि आता शासकीय रुग्णालयातूनही आपण या आठवड्यात 2-3 सॅम्पलिंग केलेले आहेत.
काही जे या कंपनीची त्याच सिमिलर जी औषधी असतील, सिमिलर म्हणण्यापेक्षा या कंपनीची अन्य उत्पादनं आहेत त्याचे काही आपण सॅम्पलिंग कर.
नाही, अद्याप त्या कंपनीचे आपल्याकडे इतर प्रॉडक्ट आढळून आले नाही.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, Pudhari News, नागपूर.